नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
सुपरस्टार रजनीकांतच्या आध्यात्मिक यात्रेला सुरुवात. दक्षिणात्य सुपरस्टार अभिनेते रजनीकांत यांनी त्यांच्या 50व्या वर्षाच्या फिल्मी करिअरनंतर एक मोठा निर्णय घेतला आहे. त्यांनी चित्रपटसृष्टीपासून लांब राहण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतर रजनीकांत यांचे काही फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. रजनीकांत यांनी वयाच्या 74व्या वर्षापर्यंत फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम केले आहे. त्यांचा जवळपास प्रत्येक सिनेमा सुपरहिट ठरला होता. आता रजनीकांत यांनी मोठा निर्णय घेतला आहे. रजनीकांत हे सध्या ऋषिकेशमध्ये आहेत. त्यांनी शनिवारी स्वामी दयानंद आश्रमला भेट दिली आणि तेथे थोडा वेळ घालवला. दरम्यान त्यांनी स्वामी दयानंद यांना देखील श्रद्धांजली वाहिली. एका फोटोमध्ये रजनीकांत हे गंगेच्या तीरावर ध्यान करताना दिसत आहे. तसेच त्यांनी गंगा आरतीमध्येही सहभाग घेतला आहे. रजनीकांत यांनी पांढरे कपडे घालून या यात्रेला सुरुवात केली आहे. त्यांचा हा बदललेला लुक देखील सर्वांचे लक्ष वेधून घेताना दिसत आहे.